नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झालेला आहे. शिवलीलामृत लवकरात लवकर तुम्ही ऐकायला सुरुवात करा. आपले एक ते दोन अध्याय वाचून मराठीतल्या कथासहित ओव्यांसहित या चॅनलवर तुम्हाला मिळतील. त्याचा तुम्हाला स्वतःला प्रचंड फायदा होणार आहे. तुम्ही मानसिकदृष्ट्या प्रचंड स्ट्रॉंग होणार आहात. तुमची निर्णय क्षमता वाढणार आहे. या सगळ्यामुळे ह्याचा स्वतःला मला खूप फायदा होत आहे. तर ह्या माझ्याबरोबरच इतरांनाही याचा फायदा खूप खूप व्हावा अशी अगदी माझी मनापासून इच्छा आहे आहे. तर तुम्हाला जर स्वतःला वाचन करायला वेळ असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही वाचायला सुरुवात करा. पण जर तुम्हाला वाचायला वेळ होत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही ऐकायला सुरुवात करा. प्रवास करताना ऐका, रात्री झोपताना ऐका, सकाळी तुमची नित्यकर्म करत असताना ऐका. सकाळी पंधरा मिनटं किंवा संध्याकाळी पंधरा मिनटं वेळात वेळ काढून हे ऐकायला सुरुवात करा. श्रावण महिन्यामध्ये ह्याचा प्रचंड तुम्हाला लाभ घेता येईल आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या संतुलित व्हाल. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येत राहतील. तुम्हाला भविष्याची चिंता भेडसावणार नाही. मानसिकदृष्ट्या एकदम तुम्ही स्ट्रॉंग व्हाल. तर लवकरात लवकर तुम्ही हे वाचायला ऐकायला सुरुवात करा. धन्यवाद. आणि त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.